नमस्कार. तर आपण आज सुरू करत आहोत मराठी व्याकरण Class दुसरा. तर आजच्या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत की वर्णांचे नामकरण आणि वर्णांची उच्चार स्थाने. तर आपण काल बघितलं की वर्ण बघितले, आपण काल वर्ण विचार बघितला. वर्ण किती आहेत? तर वर्ण 49 आहे मराठी भाषेत. कोणकोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ, अम, आह, क, ख, ग, घ, ंग, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. तर 49 वर्ण आहे. तर मग आपण काल वर्णांमध्ये प्रकार बघितले. स्वर. तर स्वर म्हणजे काय? तर ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे केला जातो, कोणत्याही वर्णाच्या साह्य वाचून ज्या वर्णांचा उच्चार होतो त्या स्वर असे म्हणतात. स्वर किती आहे? स्वर 13 आहे. कोणकोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ, हे 13 स्वर आहे. आपण वर्णाचा दुसरा प्रकार बघितला होता की स्वरादी. स्वरादी किती आहे? स्वरादी 2 आहे. कोणकोणते? अनुस्वार आणि विसर्ग. अम, आहा हे स्वरादी आहे. आपण तिसरा प्रकार बघितला होता की व्यंजन. मग व्यंजन किती आहे? व्यंजन 34 आहे. कोणकोणते? क, ख, ग, घ, ंग, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. तर मग स्वरादी म्हणजे काय? आपण काल बघितलं की स्वरादी म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार स्वरांच्या अगोदर साह्य घेऊन होतो त्या स्वरादी असे म्हणतात. मग हे दोन अम आणि आ हे दोन स्वरादी आहे. व्यंजन म्हणजे काय? तर ज्या वर्णांचा उच्चार स्वरांचे मागून साह्य येऊन होतो त्यास व्यंजन असे म्हणतात. व्यंजन हे 34 आहे, हे आपण लिहिलेले इथे. तर मग आणि आपण काल बघितलं की वर्ण म्हणजे काय? आपल्या तोंडातून जे मूळचे ध्वनी निघतात त्यास आपण वर्ण असे म्हणतो.
फोनपेवर 50 रुपये मिळाले.
तर मग आपण आज वर्णांची उच्चारस्थाने आणि वर्णांचे नामकरण बघणार आहोत. तर पहिलं आपण बघूया वर्णांची उच्चारस्थाने कोणकोणती आहे. कोणकोणती आहे वर्णांची उच्चारस्थाने? पहिला कंठ, कंठ. कंठ म्हणजे काय? आपला गळा. पडजीबीच्या पुढील भागास कंठ असे म्हणतात. दुसरा उच्चार स्थान आहे दुसरं तालू. तालू म्हणजे काय? वरच्या दातांच्या मागे जो घुमटकार भाग असतो त्यास तालू असे म्हणतात. तिसरा उच्चार स्थान आहे मूर्धा. मूर्धा म्हणजे काय? तालू आणि कंठ याच्यामध्ये जो भाग असतो त्यास मूर्धा असे म्हणतात. चौथं उच्चार स्थान दंत. दंत म्हणजे दात. पाचवं उच्चार स्थान आहे ओष्ठ म्हणजे ओठ. सहावं उच्चार स्थान आहे नासिका म्हणजेच नाक. तर हे वर्णांची उच्चार स्थान आहे किती? हे सहा वर्णांची उच्चार स्थाने कोणती कोणती? कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ आणि नासिका. तर आपण आता वर्णांचे नामकरण बघणार आहोत. तर वर्णांचे नामकरण आपण आता सुरू करूया. ही झाली वर्णांची उच्चार स्थाने. कोणकोणती? कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ, नासिका. तर आपण पहिलं पाहणार आहोत वर्णाचं नामकरण. वर्णाचे नामकरण. तर पहिलं वर्णाचं नामकरण येतं कंठ्य. कोणतं? कंठ्य.
कंठस्थानात जिभेचा स्पर्श करून उच्चारल्या जाणाऱ्या वर्णास कंठवर्ण असे म्हणतात. मग कंठवर्ण कोणते कोणते? कंठवर्ण आहेत अ, आ, अ, आ, क, ख, ग, घ, ंग, ह आणि विसर्ग. म्हणजे आता मग ज्या वर्णाच्या पुढे विसर्ग लावून येईल तो कंठवर्ण आपण समजू शकतो. दुसऱ्या वर्णाचं नामकरण आहे तालव्य. तालव्य म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श तालूला होतो त्यास तालव्य वर्ण असे म्हणतात. तर मग तालव्य वर्ण कोणते कोणते? तर मग ई, ई, च, छ, ज, झ, न्य, य, श. तालव्य कोणते कोणते? ई, ई, च, छ, ज, झ, न्य, य, श. तर हे आहे तालव्य. आता आपण बघू मूर्धन्य. तर मग मूर्धन्य कोणते कोणते? मूर्धन्य म्हणजे काय? या वर्णाचं उच्चारण करताना जिभेचा दातांच्या ज्या वर्णाचा उच्चार करताना जिभेचा मूर्धास्थानाला स्पर्श होतो त्यास मूर्धन्य असे म्हणतात. काय? ज्या वर्णाचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श मूर्धा भागात स्पर्श होतो त्यास मूर्धन्य असे म्हणतात. मग मूर्धन्य कोणते कोणते? तर रू, रू, ट, ठ, ड, ढ, न, परत र, श आणि ळ. तर हे आहेत मूर्धन्य. कोणते कोणते? रू, रू, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ हे मूर्धन्य. वर्णाची उच्चारस्थाने याचा चौथा प्रकार आहे दंत्य. दंत म्हणजे काय? ज्या वर्णाचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श तालू दाताला होतो त्याला दंत असं म्हणतात, दंत्य. मग दंत्यवर्ण कोणते कोणते? तर दंतवर्ण आहेत रू, त, थ, द, ध, न, परत ल आणि स. दंत्यवर्ण, दंत्य म्हणजे काय? तर ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचा स्पर्श हा दाताला होतो त्यास दंत्यवर्ण असे म्हणतात. मग कोणते कोणते दंत्यवर्ण? रू, त, थ, द, ध, न, ल, स हे दंत्यवर्ण आहे. आता वर्णांच्या नामकरणापैकी आपण पाचवा प्रकार बघू, ओष्ठ्य.
ओष्ठ्य म्हणजे काय? तर ज्या वर्णांचा उच्चार करताना दोन्ही ओठांचा उपयोग करून होतो त्यास ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, उ, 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 परत प, फ, ब, भ, प, फ, ब, भ आणि म. म. तर हे आहेत ओष्ठ्य वर्ण. आता आपण बघणार आहे की हे किती झाले? हे 5 झाले. अजून आपण बघणार आहे. आता कोणते कोणते बघितले आपण? कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत्य आणि ओष्ठ्य. हे एकाच जागेवरून उच्चारले जाणारे होते, पण आता आपण दोन जागेवरून उच्चारले जाणारे, दोन उच्चार स्थानातून उच्चारले जाणारे स्वर वर्ण बघणार आहे आपण. तर कोणते कोणते तर आपण बघूया. तर आपण 6 नंबर वर्णाचं नामकरण आहे कंठ तालव्य. कंठ तालव्य. कंठ तालव्य म्हणजे काय? तर ज्या वर्णाचा कंठ आणि तालू या दोन्ही स्थानातून उच्चार केला जातो त्यास कंठ तालव्य असं म्हणतात. तर मग कंठ तालव्य कोणते कोणते? ए आणि ऐ हे दोन कंठ तालव्य. आता 7 नंबर आपण बघू कंठौष्ठ्य.
कंठौष्ठ म्हणजे काय? ज्या वर्णाचा उच्चार करताना कंठ आणि ओष्ठ या दोन्ही स्थानांतून केला जातो त्यास कंठौष्ठ म्हणतात, कंठौष्ठ असं म्हणतात. तर मग कंठौष्ठ हे असे वर्ण कोणते कोणते? तर ओ आणि औ हे दोन कंठौष्ठ आहे. कोणते कोणते? ओ आणि औ. 8 नंबर आपण बघू दंत तालव्य. दंत तालव्य. तर दंत तालव्य म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना दात आणि तालू यांच्यामधील भागास जिभेचा स्पर्श करून होतो त्यास दंत तालव्य असे म्हणतात. काय? ज्या वर्णांचे उच्चारण करताना दंत व तालू यांच्यामधील भागास जिभेचा स्पर्श करून होतो त्यास दंत तालव्य असे म्हणतात. उदाहरणार्थ च, छ, ज आणि झ हे आहेत दंत तालव्य. कोणते कोणते? च, छ, ज, झ. 9 नंबर बघू आपण दंतौष्ठ. दंतौष्ठ म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना, जे वर्ण उच्चार करताना दंत आणि ओष्ठ या दोन्ही स्थानातून उच्चारले जातात त्यास दंतौष्ठ असे म्हणतात. तर मग दंतौष्ठ कोणते कोणते? तर दंतौष्ठ फक्त एकच आहे. कोणता? व. आता महाप्राण कोणते कोणते? आपण 10वा प्रकार बघू, महाप्राण. महाप्राण म्हणजे काय? तर ज्या वर्णांचा उच्चार करताना प्राणाधिक खर्च होतो, म्हणजे एनर्जी जास्त खर्च होती, तर त्यास महाप्राण असे म्हणतात. तर महाप्राण कोणते कोणते? ख, छ, ठ, थ.
फ. अजून घ, झ, ढ, ध, भ. अजून कोणते कोणते महाप्राण? श, श, स, ह. हे महाप्राण आहे. कोणते कोणते? ख, छ, ठ, थ, फ, घ, झ, ढ, ध, भ, श, श, स, ह. हे महाप्राण. आता आपण अल्पप्राण बघू. अल्पप्राण म्हणजे काय? तर जसं महाप्राण तसे अल्पप्राण. महाप्राण ज्या वर्णांचा उच्चार करताना प्राण अधिक एनर्जी जास्त लागते ते महाप्राण. आणि अल्पप्राण म्हणजे ज्या वर्णांचा उच्चार करताना प्राण अल्प खर्च होतात ते अल्पप्राण, म्हणजेच एनर्जी कमी वेस्ट होती ते अल्पप्राण. तर मग अल्पप्राण कोणते कोणते? क, च, ट, त, प. क, च, ट, त, प. ग, ज, ड, द, ब. ग, ज, ड, द, ब. ग, य, न, न, म. ग, य, न, न, म. अजून कोणते? य, र, ल, व आणि ळ.
तर कोणते कोणते अल्पप्राण? क च ट त प, ग ज ड द ब, ग य न न म, य र ल व ळ, हे अल्पप्राण आहे. आता आपण उष्मवर्ण बघू. उष्मवर्ण कोणते कोण? उष्मवर्ण म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना मुखात घर्षणाने उष्णता निर्माण होते, म्हणजे अशी हवन उष्णता निर्माण केली जाते. ज्या वर्णांचा उच्चार करताना मुखात उष्णता निर्माण होते त्याला उष्मवर्ण म्हणतात. तर मग उष्मवर्ण कोणते कोणते आपण बघूया. 12 नंबर उष्मवर्ण. उष्मवर्ण कोणते कोणते? श. आता श म्हणताना आपल्या तोंडात कशी गरम हवा निर्माण होते, तुम्ही म्हणून बघा एकदा. श, परत दुसरा श, स आणि ह. हे कोणते कोणते? हे उष्मवर्ण कोणते कोणते? श, श, स, ह. आता याचा 13वा प्रकार अंतस्थ. अंतस्थ. तर मग अंतस्थ कोणते कोणते? पहिले 5 वर्ग आपण काल बघितलं. हे वर्ग क, हा क वर्ग, हा च वर्ग, हा ट वर्ग, त वर्ग, प वर्ग, हे पहिले 5 वर्ग. आणि उष्मवर्ण. उष्मवर्ण कोणते कोणते? श, श, स, ह. म्हणजे कुठे हे पहिले 5 वर्ग आणि श, श, स, ह या दोन्हींच्या मधील जे वर्ण असतात त्यांना अंतस्थ वर्ण असे म्हणतात. मग या दोन्हींच्या मध्ये कोण राहील आता? य, र, ल, व. तर हे आहेत मग अंतस्थ.
य, र, ल, व. तर आपण आता इथेच थांबूयात. तर आपण उद्या आपण शिकणार आहोत की संधी, संधीचे प्रकार आणि काही आवश्यक नियम आपण उद्या शिकणार आहोत. तर तुम्ही बघितलंस, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या युट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा आणि डेली अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.